बिग बॉसच्या घरामध्ये सूरज आणि अरबाज पटेल यांच्यामध्ये झालेला आहे प्रचंड राडा. सूरज दाखवणार आहे अरबाजला गावठी पॅटर्न. नमस्कार मंडळी, Entertainment World यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर अरबाज आणि सूरज चव्हाण या दोघांमध्ये वाद झालेला आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रमोनुसार अरबाज आणि सूरजचे चांगलेच खटके उडालेले आहेत, हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, प्रदर्शित झालेल्या प्रमोनुसार ज्या सदस्यांना पाण्यामध्ये ढकलायचं होतं अशा सदस्यांनी कोणत्याही फर्निचर बसायचं नसतं आणि अंकिता चुकून फर्निचरवर बसते तेव्हा अरबाज सूरजला असं म्हणतो, तू कॅप्टन आहेस ना, मग तुझं लक्ष कुठं आहे? जेव्हा मी बसलो सोफ्यावरती तेव्हा तू मला पटकन बोललास, मग आता तुझं लक्ष असायला हवं. अरबाज असंही म्हणतो की मला तर तू खूप बोलला होतास, मग आता काय झालं? यावर सूरज असं म्हणतो की वाईस हटके पण गोलीगत फटके, आता सर्वांना गावठी पॅटर्न कसा आहे तो दाखवतोच. तर मंडळी, प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार सूरज देखील उद्याच्या भागामध्ये आपल्याला अरबाजला सडेतोड उत्तर देताना दिसणार आहे. तर या दोघांच्या मतभेदावरती तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीतील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन अपडेटसह Entertainment World यूट्यूब चॅनलमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.